तर आता आपल्याला अमरावती विभागातील कोणत्या पदासाठी किती जागा आहे ते आता आपल्याला बघायचं आहे मित्रांनो. या ठिकाणी पहिलं पद आहे मित्रांनो वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक, यासाठी एकूण चार पदं आहेत. अनुसूचित जातीसाठी एक जागा आहे, विमुक्त जातीसाठी एक जागा आहे, इतर मागासवर्गीय ओ म्हणजे ओबी ओबीसीसाठी एक जागा आहे. तर एकूण आरक्षित पदे मित्रांनो या ठिकाणी त्यांनी दोनच दिलेले, पण एकूण आरक्षित पदे तीन आहेत या ठिकाणी तुम्ही बघू शकता, आणि ओपनसाठी एक जागा आहे. तर असे मिळून ते चार झाले. ओके, आता पुढचं पद बघा मित्रांनो. पुढचं पद आहे मित्रांनो संशोधक सहाय्यक, यासाठी एकूण पाच जागा आहे मित्रांनो, एकूण पाच जागा आहेत. अनुसूचित जात जमातीसाठी एक जागा आहे, विमुक्त जातीसाठी एक जागा आहे, इतर मागासवर्गीय म्हणजे ओबीसीसाठी एक जागा आहे, एस ई बी सीसाठी एक जागा आहे. म्हणजे असे एकूण आरक्षित हे चार पदे झाले आणि एक ओपनसाठी आहे, म्हणजे चार आणि एक पाच जागा आहे टोटल. ओके, संशोधन सहाय्यक या पदासाठी. पुढचं पद बघा मित्रांनो. पुढचं पद आहे मित्रांनो उपलेखापाल, यासाठी एकूण आठ जागा आहेत. अनुसूचित जातीसाठी एक जागा आहे, एन टी बसाठी एक जागा आहे, एन टी कसाठी एक जागा आहे, ई डब्ल्यूसाठी एक जागा आहे, एस ई बी सीसाठी एक जागा एक जागा आहे. तर असे एकूण आरक्षित पाच जागा आहेत आणि ओपनसाठी तीन जागा आहेत. तर पाच आणि तीन मिळून एकूण टोटल आठ जागा आहेत उपलेखापाल या पदासाठी. ओके, आता पुढचं पद बघा मित्रांनो. पुढचं पद आहे मित्रांनो वरिष्ठ लिपिक, यासाठी एकूण त्रेचाळीस जागा आहेत. अनुसूचित जातीसाठी सहा जागा आहेत, अनुसूचित जमातीसाठी तीन जागा आहेत, विमुक्त जातीसाठी एक जागा आहे, एन टी बसाठी एक जागा आहे, एन टी कसाठी दोन जागा आहेत, एन टी डसाठी एक जागा आहे, इतर मागासवर्गीय म्हणजे ओ बी सीसाठी आठ जागा आहेत, ई डब्ल्यूसाठी चार जागा आहेत, एस ई बी सीसाठी चार जागा आहेत. म्हणजे अशा एकूण आरक्षित तीस पदे आहेत. ओके, म्हणजे तीस जागा आहेत. ओके, आणि ओपनसाठी तेरा जागा आहेत. तर तीस आणि तेरा मिळून टोटल त्रेचाळीस जागा आहेत वरिष्ठ लिपिक सांख्यिकी सहाय्यक या पदासाठी. ओके, आता पुढचं पद बघा मित्रांनो, गृहपाल पुरुष या पदासाठी एकूण तेरा जागा आहेत. अनुसूचित जातीसाठी तीन जागा आहेत, अनुसूचित जमातीसाठी एक जागा आहे, ई डब्ल्यूसाठी दोन जागा आहेत, एस ई बी सीसाठी एक जागा आहे. असे एकूण आरक्षित सात जागा आहेत आणि ओपनसाठी सहा आहेत. तर सात आणि सहा टोटल एकूण तेरा जागा आहेत गृहपाल पुरुष या पदासाठी. ओके, आता पुढचं पद बघा मित्रांनो.
गृहपाल श्री या पदासाठी एकूण आठ जागा आहेत. एन टी डीसाठी एक जागा आहे, ओ बी सीसाठी एक जागा आहे, ई डब्ल्यूसाठी एक जागा आहे, एस ई बी सीसाठी एक जागा आहे. अशा आरक्षित एकूण अशा आरक्षित चार जागा आहेत आणि चार ओपनसाठी आहेत. तर चार आणि चार एकूण टोटल आठ जागा आहेत. ओके, पुढचं पद बघा मित्रांनो. पुढचं पद आहे लघु टंकलेखक. यासाठी एकूण तीन जागा आहेत. अनुसूचित जमातीसाठी एक जागा आहे, विमुक्त जातीसाठी एक जागा आहे. तर हे दोन आरक्षित पदे झाले आणि एक जागा ओपनसाठी आहे. तर दोन आणि एक मिळून टोटल तीन पदे आहेत लघु टंकलेखक या पदासाठी. आता पुढचं पद बघा मित्रांनो. पुढचं पद आहे मित्रांनो अधीक्षक श्री. तर या पदासाठी मित्रांनो एकूण तीन जागा आहेत. ई डब्ल्यूसाठी एक जागा आहे, एस ई बी सीसाठी एक जागा आहे. अशा आरक्षित हे दोन पदे आहेत आणि एक जागा ओपनसाठी आहे. तर दोन आणि एक मिळून टोटल तीन पदे आहेत. पुढचं पद आहे मित्रांनो ग्रंथपाल. यासाठी एकच जागा आहे मित्रांनो ई डब्ल्यू एससाठी. पुढचं पद आहे मित्रांनो कनिष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी. यासाठी एकूण चोवीस जागा आहेत. अनुसूचित जातीसाठी एक तीन जागा आहेत, अनुसूचित जमातीसाठी दोन जागा आहेत, विमुक्त जाती नंतर एन टी ब, एन टी क आणि एन टी डीसाठी एक एक जागा आहेत. इतर मागासवर्गीय ओ बी सीसाठी चार जागा आहेत, ई डब्ल्यूसाठी दोन जागा आहेत, एस ई बी सीसाठी दोन जागा आहेत. तर असे टोटल आरक्षित पदे सतरा झाले आणि ओपनसाठी सात जागा आहेत. तर सतरा आणि सात मिळून एकूण टोटल चोवीस जागा आहेत. ओके, तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण अमरावती विभागातील वेगवेगळ्या पदासाठी असलेल्या जागा बघितलेल्या आहेत.